Eknath Shinde सुद्धा आता दिल्लीसाठी रवाना झालेत. maharashtra तले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाचा निर्णय आज दिल्लीत होणार आहे. अमित शहा घेतील तो निर्णय मान्य असेल असं एकनाथ शिंदे यांनी कालच जाहीर केले. आज महायुतीच्या तिन्ही नेत्यांची अमित शहा यांच्याबरोबर संध्याकाळी दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, खरं तर देवेंद्र फडणवीस रवाना झाले, त्यानंतर आता एकनाथ शिंदे सुद्धा रवाना झाले. नेमकी बैठक किती वाजता होणार आहे आणि बैठकीनंतर काही निर्णय होणार आहे का, काही जाहीर केलं जाणार आहे का?
23 तारखेला विधानसभेचा निर्णय लागला होता. निर्णयानंतर लगेचच सत्ता स्थापन होईल असं वाटलं होतं, परंतु एवढे दिवस थांबवण्यात आलं होतं आणि आज तो दिवस उजाडलेला आहे की त्या दिल्लीहून तिन्ही नेत्यांना बोलवणं आलेलं आहे आणि आज तिन्ही नेते दिल्लीला पोहोचलेले आहेत आणि एक 5 नंतर दिल्लीमध्ये महायुतीची एक बैठक होऊ शकते आणि या बैठकीमध्ये मुख्यतः जो प्रश्न अडलेला आहे, जिथे पेच अडलेला आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार ह्याचा प्रश्न जो आहे तो सुटू शकतो. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री कोण असणार आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका काय असणार आहे, तिन्ही फडणवीसांची काय भूमिका असणार आहे, अजित पवारांची काय भूमिका असणार आहे, कदाचित ह्या मंत्रिमंडळ कसा विस्तार होऊ शकतो, किती किती मंत्री मिळू शकतात पहिल्या टर्ममध्ये, ही सर्व घोषणा आज होऊ शकते. याच्यावर आज चर्चा केली जाऊ शकते. घोषणा नाही झाली नाही तरी याच्यावर चर्चा होऊ शकते आणि मग अधिकृतरित्या जे तिन्ही नेते maharashtra मध्ये येऊन घोषणा करू शकतात किंवा दिल्लीवरनंही घोषणा होऊ शकते की मुख्यमंत्री हा होणार आहे. त्यामुळे आजच्या या बैठकीकडे सर्वांचं लक्ष असणार आहे, कारण की आज त्या काही घडामोडी आहेत त्या मोठ्या घडामोडी आहेत आणि त्यामुळे आज मोठे निर्णय होऊ शकतात आणि संध्याकाळपर्यंत एक मुख्यमंत्री कोण आहे हे क्लिअर होऊ शकतं.
नक्कीच कपिल, त्यामुळे चर्चा कशा पद्धतीने पार पडते आणि कुठल्या पदांची घोषणा आज केली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.